कोकणातल्या शेतात दुपारची शांत वेळ होती. आजोबा एक मोठं बी घेऊन मातीत लावत होते. नातू त्यांच्या शेजारी बसून मातीतून बाहेर डोकावणाऱ्या छोट्याशा रोपाला न्याहाळत होता. त्याला ते रोप बघून एक प्रश्न पडला. लगेच त्याने आजोबांना विचारले,
आजोबा, हे बी कधी मोठं होणार? लगेच का नाही उगवत? किती वेळ लागणार?
नातवाचा प्रश्न ऐकून आजोबांना हसू आले. आजोबा म्हणाले,
बाळा, प्रत्येक गोष्टीची एक वेळ यावी लागते. मी तुला एक गोष्ट सांगतो. दोन बागायतदार आणि बांबूचं रोप. एका गावात दोन बागायतदार होते. दोघांनीही आपल्या बागेत बांबूची छोटी रोपं लावली. पहिल्या बागायतदाराने रोप लावलं आणि वाट पाहिली. वर्ष झालं, 2 वर्ष झाली, रोपात काहीच बदल दिसेना. तो नाराज झाला, पण तरी त्याने पाणी घालणं सोडलं नाही. पुढे 3-4 वर्ष असेच गेले, तरी ते रोप मातीतून बाहेरच आलं नाही. दुसरा बागायतदार मात्र खूप अधीर होता. त्याने रोप लावलं, 2-3 महिने वाट पाहिली, रोपात काहीच बदल दिसेना म्हणून लगेच ते उपटून पाहिलं, ते उगवतंय की नाही हे पाहण्यासाठी. पण त्या रोपाची मुळं अजूनही खूप नाजूक होती. ते रोप मातीतून बाहेर येण्याआधीच सुकलं.
मग पुढे काय झालं आजोबा? दुसऱ्या बागायतदाराने पाणी घालणं थांबवलं का?
पुढे काय झालं माहितीये? 5व्या वर्षी पहिल्या बागायतदाराच्या बांबूच्या रोपाने मातीतून बाहेर डोकावलं आणि फक्त 6 आठवड्यात ते रोप तब्बल 90 फूट उंच वाढलं. कारण त्याची मुळं गेल्या 5 वर्षांपासून जमिनीत खोलवर पसरत होती.
आजोबांचं बोलणं नातू मन लावून ऐकत होता. आजोबांनी नातवाला जवळ घेऊन समजावलं.
बघ बाळा, मातीतून बाहेर न येताही त्या रोपाची मुळं आतून मजबूत होत होती. मोठं यश लगेच मिळत नाही, त्यासाठी खूप वेळ लागतो, संयम ठेवावा लागतो. जीवनही असंच आहे. जे काम आपण आज करतोय त्याचे फायदे लगेच दिसत नाहीत, पण ते फायदे आतून आपल्याला मजबूत करत असतात.
नातवाला आजोबांचे बोलणे पटले. नातू लगेच आजोबांना म्हणाला,
आता कळलं आजोबा, मोठं झाड व्हायचं असेल तर खूप संयम ठेवावा लागतो. मी सुद्धा असाच संयम ठेवणार.
आजोबा हसले आणि डोळे मिचकालूत म्हणाले,
अगदी बरोबर. संयमाचं बियाणं पेरलं तरच यशाचं झाड उगवतं.
आजोबांच्या या गोष्टीमधून आपण हा बोध घेऊ शकतो की यशाचं झाड लगेच उगवत नाही, त्यासाठी संयम आणि सातत्य खूप महत्वाचं असतं. आजोबांची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आजोबांची ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशाच मजेशीर शिकवण देणाऱ्या आजोबांच्या गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या ajobanchya goshti चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. भेटूया पुढच्या गोष्टीत. तोपर्यंत आनंदी रहा आणि शिकत रहा.